नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण न्यूज पाहणार आहोत शिक्षक भरती संदर्भातली. मित्रांनो, राज्यामध्ये होणार आहे 10,000 शिक्षक भरती. पहिलीपासून तिसरी भाषा विद्यार्थ्यांनी निवड केल्यानंतर निर्णय घेतला जाणार आहे. मित्रांनो, म्हणजेच ही जी काही भरती असणारे शिक्षक संदर्भामध्ये असणारे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, शासनाने जे काही ही 10,000 पदाची भरती करण्याचा निर्णय घेतला हा कंत्राटी तत्वावर घेतला आहे. मग मित्रांनो, जर शासनाला कुठली भाषा या ठिकाणी सक्तीची जर करायची असेल तर शासनाने त्यासाठी कायमस्वरूपी शिक्षक द्यावे ही मागणी महाराष्ट्रातून होणं गरजेचं आहे. जर गव्हर्नमेंटला 10,000 शिक्षकाची भरती कंत्राटी करायची असेल, एखादी भाषा कोणतीही भाषा जर तुम्हाला सक्तीची करायची असेल, जसे की तुम्हाला हिंदी भाषा सक्तीची करायची तर तुम्ही त्याच ठिकाणी हिंदी भाषेतील जे काही D.Ed B.Ed धारक विद्यार्थी आहेत त्यांना कायमस्वरूपी नोकरी दिली पाहिजे, तर तुम्ही ही भाषा या ठिकाणी सक्तीची करू शकता. जर तुम्हाला एखादी भाषा सक्तीची करायची त्यासाठी कायमस्वरूपी शिक्षक द्या ही मागणी या माध्यमातून होणं गरजेचं असणार आहे. कारण की जर गव्हर्नमेंटला स्वतःहून गव्हर्नमेंट एखादी भाषा सक्तीची शिकवण्यासाठी लागू करतं तर त्यासाठी कायमस्वरूपी शिक्षक देणं ही गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकी बातमी काय हेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा मित्रांनो, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्रिभाषा सूत्र निवडले. मात्र हिंदीशिवाय अन्य तिसऱ्या भाषेचे शिक्षकच उपलब्ध नाहीत. आता सरळ पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांकडून तिसऱ्या भाषेचे पसंतीक्रम घेतले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्याच्या शालेय शिक्षण विभाग त्या त्या भाषेतील शिक्षक कंत्राटी तत्वावर भरणार आहे. म्हणजे मित्रांनो, आता राज्यामध्ये जी काही त्रिसूत्री भाषा जे काही निवडलेली आहे त्यामध्ये हिंदीशिवाय जी भाषा आपल्यामध्ये लागू केली जाणार त्यासाठी शिक्षक उपलब्ध नाहीत, मग यासाठी कंत्राटी शिक्षक भरले जाणार अशी माहिती मित्रांनो या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मात्र कंत्राटी शिक्षक गव्हर्नमेंटला भरण्याचे कशासाठी, कारण की कंत्राटी शिक्षक भरून गव्हर्नमेंटला या ठिकाणी काय साध्य करायचं आहे, हा D.Ed B.Ed धारकावर होणारा अन्याय आहे. कारण की गव्हर्नमेंटला जर कुठली भाषा या ठिकाणी सक्तीची जर करायची असेल तर तुमच्या स्वइच्छेनुसार ती भाषा सक्तीची तुम्ही करणार आहात, त्यासाठी तुम्ही कंत्राटी शिक्षक न देता कायमस्वरूपी शिक्षक देणं हे गरजेचं असणार आहे. जर तुम्ही कंत्राटी शिक्षक देणार असाल तर ती भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करू नका. आता पहा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मराठी इंग्रजीनंतर पहिलीच्या विद्यार्थ्यांना आता तिसरी भाषा निवडावी लागणार आहे. पहिलीचा विद्यार्थी दुसरीत, तिसरीत किंवा चौथीत गेल्यावरही त्याची ती भाषा जी काही पहिली भाषा निवडली ती या ठिकाणी चेंज करू शकतात. त्यासाठी त्या विद्यार्थ्यासाठी त्या त्या भाषेचे तज्ज्ञ शिक्षक नेमावे लागणार आहेत. नवीन धोरण स्वीकारल्यानंतर त्यावर कायम मार्ग काढावा लागणार आहे. त्याच्या भाषेसाठी प्राथमिक शिक्षण विभागाने संचालक शरद गोसावी आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक डॉक्टर राहुल रेखावर यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. ते मंगळवारी दिनांक 24 म्हणजे आज या ठिकाणी हे महाराष्ट्र शासनाला अहवाल सादर करणार. म्हणजे त्रिभाषा सूत्र जे काय असणार हे कशा स्वरूपाचं असणार आहे त्या संदर्भातला जो काय अहवाल आहे आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाला सोपवला जाणार आहे. यामध्ये पहा मित्रांनो, त्यानंतर तिसरी भाषा निवडण्याची कार्यपद्धती, तिसऱ्या भाषेची विद्यार्थ्याकडून पसंतीक्रम, पुस्तकाची उपलब्धता आणि कंत्राटी शिक्षक भरती. म्हणजे आता आजचा जो काय अहवाल असणार आहे त्या संदर्भामध्ये आता या अहवालावर समजणार आहे की कंत्राटी शिक्षक भरती किती हजाराची होणार आहे. परंतु सध्या तरी मित्रांनो 10,000 कंत्राटी भरतीची गरज या ठिकाणी शासनाने दर्शवलेली आहे. मात्र शिक्षक भरती जर तुम्हाला करायची असेल तर ही शिक्षक भरती कायमस्वरूपी करणं गरजेचं आहे, जर तुम्हाला तिसरी भाषा लागू करायची असेल तर. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, राज्यातील बहुतेक शाळा 16 जूनपासून तर आता मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी 23 जूनपासून शाळा सुरू होत आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक दिले गेली, पण तिसऱ्या भाषेतील पाठ्यपुस्तक उपलब्ध नाही. आता इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा तिसऱ्या भाषेतील पसंती घेऊन त्यांना ती उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्यासाठी ऑगस्ट उजाडेल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. म्हणजे तिसरी भाषा जी काही लागू होणार आहे त्यासाठी पाठ्यपुस्तक मात्र ऑगस्ट महिन्यामध्ये उपलब्ध होणार आहेत, अशा स्वरूपाची बातमी. मित्रांनो, गव्हर्नमेंटने सरळ सरळ 10,000 पदाची भरती कंत्राटी स्वरूपावर करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ही मित्रांनो D.Ed B.Ed धारकासाठी धोक्याची घंटा आपल्याला म्हणावी लागेल, कारण की तुम्हाला कोणतीही भाषा सक्तीची करायची त्यासाठी कायमस्वरूपी शिक्षक देणं हे गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.